शेवटचा गट या मैदानातला 45 सुटला.
आता कमिटी, यात्रा कमिटीला बोलवायला लागेल आपल्याला, कारण तालुका कमिटीतलं कोणच नाही इथं.
आहा, थोडक्यात अनुभव कामी आला तुषारचा. गाडी क्रमांक 45चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी विश्वकर्मा सैतान ग्रुप 5 वर. या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. या गट पास केलेले बैलगाडी मालक स्टेजकडे यायचं आहे.
आपल्यातलं एक दोन कळतो कोण आहे का? ज्यांना बैलातलं कळतं त्यांना जावा.
हा या चला सेमीचे बैलगाडी मालक या इकडं. गाडी क्रमांक 44ची चिठ्ठी आज चालली. संतबाळा प्रसन्न भूमी भाग्यवान जाधव धकटवाडी नरवणे आणि 45ची गाडी विश्वकर्मा सैतान ग्रुप 5 वर. हा बोलवलंय काय कमिटीतलं बोलवलंय? हा यात्रा कमिटीतले एक.